एवढं पाणी वाढला कसं काय? पाऊस नाही पडत आपल्याकडे. नाही
वरतून धरण सोडलं नाही.
धरण सोडला अचानक, त्या दिवशी पण अचानक पाणी आला. हा नमस्कार.
मला वाटतं धरण सोडलं नाही.
आज सुट्टी. तर हे बघा इकडे तरवा काढतात. खण लावायला लागेल, नाहीतर वरती नेऊन ठेवायला लागेल. आई हा. खा चालेल, काय हरकत नाही. तिकडे लावत होते कोणी? हो, अरे बापरे. आवन बिवन नाही ना राहिला कोणाचा? हो, मांडली घातलेला तर राहिला तर वरचे वरचे उचलल्यानंतर उचलेल. तर बघा नांगराचे बैल आता सोडलेत, पाणी साचला त्यामुळे. बैल लंगडतोय का? अरे बापरे.
आमचा पण येईल का काय?
हो मग काय बैल सोडलेत पाणी आला म्हणून?
हो.
हा हा. तर हे बघा इकडे ना अक्षरशः अचानक पाणी भरलंय. लोक इकडे भात लावत होते आणि अचानक इकडे पाणी आलेलं आहे. हे बघा मूठ आहेत ना असे एका ठिकाणी आता रचून ठेवलेत, म्हणजे पाण्याने वाहून जाऊ शकत नाहीत त्यासाठी. हे वरचे वरचे जाऊ शकतात जोरात पाणी आला तर. आणि इकडे पाणी येईल बहुतेक, जर आणखी पाऊस चालू झाला ना तर आणखी पा पाणी वाढेल आणि मग इकडे वरपर्यंत जाईल पाणी. तर आता आपण आहोत चिंचघर, आमच्या बाजूचंच गाव आहे चिंचघर, चिंचगरच्या खलाटीत. तर अक्षरशः इथे अचानक पाणी वाढलेलं आहे. लोक भात लावत होते आणि पाणी वाढलेलं आहे शेतामधून, तर लोक शेवटी नांगर सोडून आहे त्यांना घरी जावं लागलेलं आहे. बघा इकडे पूर्ण ही खलाटी आहे, अक्षरशः पाण्याने भरलेली आहे. लोक तिकडे तिकडे पाणी भरले तिकडे भात लावत होते. आता ह्या बाजूला इकडे जिकडे पाणी नाही भरत तिकडे लोक आता काही आहेत. तर बघा इकडे सुद्धा माणसं खणतायत. पाऊस जोरात पडतोय. दादा काय पाणी भरलं? मला यायचं होतं भात लावायला, टाइमच नाही भेटत. दादा पाणी वाढला तर इकडे येईल शेतात.
हो.
आता आपल्याकडं पाऊस, आपल्याकडं तर काय लागलाच नाही एवढा पूर यायला.
नाही, आपल्याकडे नाही ना. हा बाबू हे तर वरती लागला पाणी, वरनं सगळं पाणी आला खाली.
हा आत्ताच वाढला ना पाणी.
हा, आता पाणी वाढला. हा, काय?
हा किरवा मोठ्या, चल हे भाजून खाऊ.
हा,
झाला तुमचा बहुतेक लावून झाला.
आता हा एक आहे आणि तो तिथे एक आहे.
हा अच्छा.
हा हा.
तर हा बघा इकडे कुदला तुटलेला आहे. हा बघा. का हो काका आज मालवणी? अच्छा काका हो. तर मित्रांनो मी माझ्या कामासाठी चाललो होतो आणि अचानक आणि इकडे बाजूचं गाव आमचं चिंचघर आहे, तर तिकडे आम्ही आलो आणि इथे पाहतोय तर अख्ख्या खलाटीमध्ये अचानक पाणी भरलं. ॲक्च्युली आमच्याकडे पाऊस असा लागलाच नाही की अशा प्रकारे खलाटीमध्ये पाणी भरेल किंवा पूर येईल नदीला. मात्र वरती बहुतेक मंडणगडच्या वरच्या बाजूला पाऊस पडला असेल जोरदार, त्यामुळे अचानक इकडे पाणी आलेलं आहे. त्या दिवशी सुद्धा एकदम अचानक इकडे पाण्याचा एक पावसाचा थेंब नाही, मात्र पूर आलेला होता. आणि आज सुद्धा तसंच लोक आहे ना तिकडे तिकडे सगळी त्या बाजूला, हे बघा तिकडे पूर्ण त्या बाजूला शेतं लावत होती आणि मग तिकडून ते पाणी भरल्यानंतर आता ते बाहेर पडलेले आहेत आणि सर्व आव्हान वगैरे त्यांनी बाहेर काढावं लागलं आहे. तर बघा एकदम जोरदार पाऊस पडतोय. हे आहे ते चिंचघर गावचं मंदिर आहे, जाखमाता देवीचं मंदिर आहे. तर ते बघा लोकांनी मूठ आहेत ते बाहेर आणायला चालू केलं आहे आता पुन्हा, कारण आता पाऊस लागतोय तर पाणी इकडे आता जिथे मूठ दिसत आहेत ते छोटा मुलगा वगैरे दिसतोय तर मूठ ठेवलेले तिकडे पण पाणी आता भरेल. अर्ध्या तासामध्ये पाणी भरलं इकडे. तर हे बघा इकडे खलाटीमध्ये ह्या साईडला शेतं होती, त्यांचे शेतातले मूठ बघा इकडे रस्त्यावरती आणून ठेवले. तिकडे हे बघा इकडे रोडवरती आणून ठेवले. पूर्ण इथपर्यंत पाणी भरलं आहे बघा रोडपर्यंत. ह्या इथून पहिल्या फरशीवरून पाणी जातोय. इथे या छोट्या फरशीवरून थोडासा इकडे लेवल आहे ती कमी आहे आणि त्यामुळे पाणी इथून चाललंय. आता इथे भरायला टाईम नाही लागणार. मी तिकडे गेलो आणि पाणी भरला तर मी अडकून पडेन अगदी ब्रिजवरती, तर त्यामुळे मला जायला नको. हे बघा इथे पाणी भरायला वाढलं ना तर इथून पण आपल्याला क्रॉस करता येणार नाही आणि मग ब्रिजवरून पाणी जाईल. तर ते बघा हा ब्रिजवरून आता अजून गाडी जाऊ शकते पलीकडे. पाणी भरतंय आता, जाईल जाईल.
जाईल ना?
हे बघा, लोकांचे मूठ आहेत ना वाहून गेलेले. हे बघा इकडे अडकले तर ते. हे बघा भाताचे मूठ. हे तर इथं काढून ठेवूया बाजूला, कोणी नेले तर नेले.
काय काम आहे खाली? नका जाऊ, पाणी आताच वाढलाय इथं.
परत वरती यायचं आहे मग मुश्किल, नका जाऊ. काम अर्जंट असेल तर ठीक आहे. ते आले mumbai सेंट्रल केळशी आडे. तर गाड्यांची लाईन लागले,
आडा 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 गेला पाण्यात.
सर्व गाड्या थांबल्या आहेत. सगळं एवढे पब्लिक थांबलंय.
हा रायडर आहे, हा चाललेला आहे जबरदस्ती. हा हे दादा बाजूला छत्रीवाले दादा.
ये हे गाडी.
याला इकडं टाकायची ती तिकडे कुठं नेलीस?
<laughs> तिकडं
होय, इकडं टाकायची तिकडे घेऊन गेला. <laughs> इथं आली तर आम्ही धरली असती. भैया तुमचं आव्हान आला वाटतं. हा बघा, हा बघा, हा झाली जवळ
ती पण खाली गेली वाहत.
ती वय पण तुमचीच.
गेली.
ठेवलेली होती.
मग मग पडली खाली, गेली ती आता.
आत्ता पुलावरून पाणी जायला लागलेलं आहे. पाणी आता जोरदार वाढलंय.
जा कुठे जा खाली.
हम्म वाढ वाढला पाणी. हम्म ते आले त्याच्यापेक्षा वाढला.
काय करू तुम्ही?
हा सेफ तो जाय ते जाईपर्यंत.
अरे याला मजा आली पाण्यामध्ये खेळायला.
असा दिसत होता, आता जास्त हे झालं पण.
बर, घाव पडला.
हम्म.
नाही, तिथं एकदम थोडा दिसत होता मधला मध्ये.
हम्म.
तो बावीच्या परत गेला पाणी त्या समुद्रात नाही. तर मग राहशील का, राहतास काय आणि जातास मग जा.
नाही जातो. हो. कुठे पूर बघायला? आता एस टी कशाला जाते पाणी वाढला नाही?
ते बघा तिथं पाणी किती आहे.
पाणी अजून आहे भरपूर, वाढला मगाशपेक्षा. बोरिवली बोरथल सुद्धा थांबलेली आहे.
हा, नाही नाही नाही, ते शौर्याचं मग कसं तिकडे जाताच येणार नाही शौर्य मार्ग.
तर बघा दोन्ही गाड्या, ही mumbai बोरथल आणि ही mumbai केळशी, ही गाडी पुन्हा तिकडे फिरून आलेली आहे जाऊन. काय रिटर्न येत आहे इथून आता? तर mumbai गाडी आता इथूनच फिरून पुन्हा mumbai ला जाते आणि बोरथल गाडी आता थांबेल. मी आता गोडबाबांच्या दुकानावरती बसलोय. हे बघा गोडबाबा दुकान, गोडबाबांचं चिंचगरचं. आणि हे बघा इकडे पूर, पूर्ण खलाटी पाण्याखाली गेली. मित्रांनो पाऊस काय थांबत नाही अक्षरशः. आणि मी आता मला घरी जाण्यासाठी आमच्याकडे सुद्धा रस्ता एकदम ब्लॉक झालेला आहे. चिंचगरपासून शेवरे आमचं फक्त तीन किलोमीटरचं अंतर, पण रस्ता ब्लॉक झाल्यामुळे मला अक्षरशः खूप अंतर पार करून फिरून यावं लागलेलं आहे. तर चिंचगरमधून देवाऱ्याला यावं लागलं, देवाऱ्यातून वडवली आतले मार्गे आहे, तर मी शेवरेला जातोय आता. तर मी आता वडवली गावच्या जवळ आहे आणि इथून बघा भारजा नदी इकडून, आणि हे इथे गाव आहे ते वडवली. व्यवस्थित दिसत नसेल, हे बघा धुकं धुकं लागलंय आणि तुफान पाऊस पडतो अक्षरशः. ती बघा भारजा नदी, खूप सारा पाऊस पडतोय.